नामदार उदय सामंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रत्नागिरी शहरातील चंपक मैदानामध्ये पहिल्यांदाच बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरीचे माजी उपनगराध्यक्ष रोशन फाळके यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. हजारो प्रेक्षकांच्या साक्षीनं ही बैलगाडा शर्यत अत्यंत उत्साहात पार पडली. आयोजकांच्या वतीनं यावेळेला नामदार उदय सामंत यांचा सत्कार करण्यात आला. त्याबरोबरच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
सर्वप्रथम माझ्या वतीनं मी रोशन शेठ, वसंतदादा आणि त्याच्या पूर्व पूर्ण टीमला मनापासून धन्यवाद देतो की मला असं वाटतं की पहिल्यांदा एवढ्या मोठ्या भव्य दिव्य बैलगाडा स्पर्धा या रत्नागिरी शहराच्या नजदीक होत आहेत, रत्नागिरी शहरामध्येच होत आहेत. आणि या होत असताना माझ्या वाढदिवसाचं औचित्य आहे, त्याबद्दल देखील दोघांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. कारण शेवटी एखादी खेळाची परंपरा चालू ठेवणं हे फार कसब असतं आणि मला भांबेडच्या देखील माझ्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी देखील रोशन शेठच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी येऊन या आयोजनामध्ये सिंहाचा वाटा उचलला आहे. आणि आजची गर्दी बघितल्यानंतर समाधान देखील वाटलं की जी स्पर्धा रोशनभाईंनी या ठिकाणी आयोजित केली त्याला चांगलं यश या प्रेक्षकांच्या निमित्तानं आलेलं आहे. मी एक नियमावली बघितली या स्पर्धेची, ज्याचा उल्लेख मला इथं केला पाहिजे. बैलगाडा स्पर्धाला बंदी होती, त्याच्यानंतर ती चालू झाली, त्याला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो हे आपण आज देखील बघितलं आहे. परंतु हे सगळं करत असताना नियमावलीमध्ये जो गाडा बैल ओढणार आहे त्याला कुठेही जॉकीने इजा करायची नाही, हा जो अतिशय महत्त्वाचा तुम्ही नियम ठेवलेला आहे हा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याबद्दल देखील मी तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि मला सगळ्या संघांना देखील आणि त्यांच्या मालकांना देखील विनंती करायची आहे की याकडे आपण खेळ म्हणून बघितला पाहिजे. खेळ म्हणून बघत असताना बैलाला इजा करणं, त्याला टोचणं, त्याची शेपटी पिरगळणं, शेवटी ते मुकं जनावर आहे, त्याला देखील आपण मुक्त हस्ते खेळायला दिलं पाहिजे. पण मला खात्री आहे या स्पर्धेचा आदर्श अतिशय चांगला आदर्श महाराष्ट्रातल्या बाकीच्या स्पर्धा घेतील याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्रही शंका नाही. पुन्हा एकदा रोशन शेठ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, वसंत शेठ तुम्हाला देखील धन्यवाद देतो. आणि दोन शेठच्या मध्ये उभं असल्यामुळे मतदारसंघात मला काही भीती नाही हे देखील मला माहिती आहे.
कदाचित बाहेरनं आलेल्या लोकांना माहीत नसेल की या दोन शेठच्या मध्ये उभं राहिलं की उमेदवार निवडून येतो. त्याच्यामुळं दोघांचंही माझ्यावर प्रेम आहे, माझं देखील त्यांच्यावर प्रेम आहे आणि माझ्या प्रेमापोटी त्यांनी जी स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. भविष्यामध्ये ही अशी स्पर्धा आपण चालू ठेवावी, जेणेकरून ही संधी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना या रत्नागिरीमध्ये यायची मिळेल आणि रत्नागिरीकरांना ही स्पर्धा बघायची संधी मिळेल, एवढीच विनंती करतो. माझा आदर सत्कार केलात, माझा वाढदिवस साजरा केलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरीकरांनी या बैलगाडा शर्यतीचा मनमुराद आनंद घेतला आणि एक वेगळा अनुभव या निमित्तानं त्यांना मिळू शकला. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.
सगळ्यांनी बाजूला व्हा. नंद्याने छबे आलेला आहे. ज्या वेगात गेलाय त्या वेगात परत आलेला आहे. ज्या वेगात गेलाय त्या वेगात परत.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.